सरकारला धारेवर धरलं असून सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विरोधकांना तितक्याच प्रखरतेने प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आणि या प्रकरणात वापरलेली पोलिसांच्या वाहनाची तपासणी करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या कोठडीत असताना अक्षयचा मृत्यू झाल्याने या प्रकरणाची राज्य सीआयडी कडून चौकशी केली जाते. सीआयडीचं पथक मुंब्रा बायपास येथेही दुर्घटनास्थळाला त्यांनी भेट दिली, पाहणी केली आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, अक्षय मृत्यू प्रकरणी आता सीआयडी तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळालेलं आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, एकंदरीत पाहायचं झालं तर काल सकाळीच अक्षयचा जो काही मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला होता आणि यानंतर हा पुन्हा कळवा रुग्णालयामध्ये दाखल झालेला आहे त्याचा मृतदेह. मात्र या सगळ्या शवविच्छेदनाच्या अहवालामध्ये कुठेतरी त्याचा अतिरक्तस्राव झाल्यामुळे मृत्यू झाला अशी एक गोष्ट नमूद करण्यात आली आणि हा संपूर्ण अहवाल मुंब्रा पोलीस स्थानकामध्ये देण्यात आला. सीआयडी कडे हे संपूर्ण प्रकरण वर्ग करण्यात आलेलं आहे आणि काल जर पाहिलं तर एसआयटीचं एक पथक, त्याचप्रमाणे फॉरेन्सिकचं एक पथक या ठिकाणी तळ ठोकून होतं. ज्या गाडीमध्ये ही चकमक झाली किंवा अक्षय शिंदेला गोळी ज्या गाडीमध्ये लागली त्या गाडीतून ज्या काही गोळ्यांच्या पुंगळ्या आहेत त्या फॉरेन्सिक लॅबने, फॉरेन्सिक पथकाने आपल्याकडे घेतलेल्या आहेत.
जी
त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी हे संपूर्ण चकमक झालेली आहे त्या ठिकाणची पाहणी देखील करण्यात आलेली आहे. तर आता 11:15 वाजल्यापासून एक सुनावणी जी आहे ती सुरू होती. अक्षय शिंदे याच्या कुटुंबियांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या कोर्टामध्ये ही संपूर्णतः सुनावणी पार पडलेली आहे आणि कोर्टाने थेट ताशेरे पोलिसांवरती.
कुणाल, खरं तर उच्च न्यायालयात ही सुनावणी सुरू आहे. उच्च न्यायालयाच्या सुनावणी दरम्यान काय तपशील समोर आलेला आहे, कोर्टाने कशी बाजू मांडलेली आहे, कोर्टाचं काय म्हणणं आहे आता यावर?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहायचं झालं तर बीजेपी कडून जे काही बॅनर लावलेले आहेत ते देखील कोर्टामध्ये सादर करण्यात आलेले आहेत.
जी
तर पिस्तूल आणि बंदूक म्हणजेच रिव्हॉल्वर आणि पिस्तूल जी आहे ही वापरण्यासाठी वेगवेगळी असते. पिस्तूल त्या ठिकाणी होती की रिव्हॉल्वर होतं. पिस्तूल जर असेल तर पिस्तूल वापरण्यासाठी खूप अडचणी येतात किंवा ती पिस्तूल नौखा माणूस वापरू शकत नाही, अशा प्रकारचं निरीक्षण जे आहे ते कोर्टाने नोंदवलेलं आहे. तर दुसरीकडे पाहायचं झालं तर 4 पोलीस अधिकारी असताना देखील तो आरोपी आक्रमक कसा काय होऊ शकतो असा देखील सवाल जो आहे तो विचारण्यात आलेला आहे.
जी
ज्याप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती गोळीबार केला त्या आरोपीवरती गोळी ही कमरेच्या खाली लागणं अपेक्षित होतं, मात्र त्याच्या डोक्याला कशी काय गोळी लागली?
जी
हे जे अधिकारी जे अक्षय शिंदे सोबत होते हे कोणत्या बॅचचे आहेत, 1992च्या बॅचचे आहेत का, असा देखील सवाल कोर्टाने केलेला आहे.
जी
त्यामुळे कोर्टाने एक निरीक्षण नोंदवताना निरीक्षण नोंदवलेलं आहे की हा एन्काउंटर म्हणता येणार नाहीये.
या सगळ्या संदर्भामध्ये FIR झाली पाहिजे, एक विशेष पथक नेमून याची चौकशी झाली पाहिजे असं देखील कोर्टाने सांगितलेलं आहे.
जी
त्याचप्रमाणे कोर्टाने पोलिसांच्या या कारवाईवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. मी सध्या कळवा पोलीस स्थानकात कळवा रुग्णालयामध्ये आहे. याच ठिकाणी अक्षय शिंदेचा मृतदेह जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि आता कोर्टाने अशा प्रकारची निरीक्षणं नोंदवलेली आहेत.
जी
त्यामुळे आता तपास पथक जे आहेत म्हणजे CID असेल, त्याचप्रमाणे विशेष पोलीस तपास पथक जे आहे कशा प्रकारे काम करताय किंवा या सगळ्या प्रकरणामध्ये आता कोर्टाने तर ताशेरे ओढलेलेच आहेत पोलिसांवरती, मात्र आता ज्या काही पथक नेमणूक करणार आहेत त्यांचं कार्य कशा प्रकारे असणार आहे, काय नेमकं समोर येणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
मात्र आता ही निरीक्षणं कोर्टाने नोंदवल्यानंतर आता अक्षयचे नातेवाईक येऊन अक्षयची जी काही मृतदेह आहे तो ताब्यात घेऊन त्याच्यावरती अंतिम संस्कार करणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी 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 कुणाल, खरं तर ही पोलीस चकमक झाली, या पोलीस चकमकी अंती आता सत्य समोर आलं पाहिजे असंही कोर्टाने म्हटलेलं आहे.
प्रज्ञा,
आता या प्रकरणाला कसं वळण लागण्याची शक्यता आहे?
कोर्टाने प्रज्ञा एक निरीक्षण नोंदवलेलं आहे की हा जो काही प्रकार घडलेला आहे किंवा ही काही चकमक घडलेली आहे ही कुठे घडलेली आहे, डोंगराळ भाग होता का, अज्ञात म्हणजे माणूस नसलेल्या ठिकाणी अशा प्रकारे हे झालेलं आहे का, अशा प्रकारचा देखील सवाल जो आहे तो कोर्टाने पोलिसांना विचारलेला आहे. सरकारी वकिलाकडून सांगण्यात आले CIDचा तपास सुरू आहे, मात्र कोर्टाने अनेक निरीक्षणं जी आहेत ती नोंदवलेली आहेत. नवखा माणूस पिस्तूल वापरू शकत नाही कारण पिस्तूलला लॉक असतं, पिस्तूल वापरणं तितकंच अवघड आहे, त्यामुळे नवखा माणूस कोणीही पिस्तूल हाताळू शकत नाही असं देखील निरीक्षण नोंदवलेलं आहे. त्याचप्रमाणे जर पाहायचं झालं तर 4 पोलीस अधिकारी अक्षय शिंदे सोबत होते, 4 पोलीस अधिकारी अक्षय शिंदे सोबत असताना देखील कसा काय तो आक्रमक होऊ शकतो असा देखील सवाल कोर्टाने विचारलेला आहे. त्याचप्रमाणे ज्या अधिकाऱ्याने अक्षयवरती गोळीबार केला त्या अधिकाऱ्याने कमरेच्या खाली गोळी मारणं म्हणजे पायाला गोळी मारणं अपेक्षित होतं असं देखील एक निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे.
जी
तर दुसरीकडे जे काही पोलीस अधिकारी ती नोंदवलेले आहेत आणि शिंदेच्या वकिलांकडून यावरती एक उच्चस्तरीय समिती गठीत झाली पाहिजे, त्याच्यावरती चौकशी गठीत झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
जी
त्यामुळे आता कोर्ट यापुढे कशा प्रकारे सुनावणी देत आहे किंवा कशा प्रकारे आता तपास पथक आपले अहवाल समोर आणतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी
कारण पहिल्याच शवविच्छेदनाच्या अहवालामध्ये त्याचा अतिरक्तस्रावामुळे मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती समोर आली होती आणि डोक्यामध्ये गोळी लागलेली आहे. त्यामुळे कोर्टाने एक कमरेच्या खाली हे असणं गरजेचं होतं, गोळी लागणं. प्रज्ञा,
जी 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 कुणाल, पाहायला गेलं तर विरोधकांनी सुद्धा हाच मुद्दा उचलून धरला होता, विरोधकांनी सुद्धा या कारवाईवर संशय व्यक्त केला होता आणि आता कोर्टाने सुद्धा, न्यायालयाने सुद्धा थेट आता या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. तर यावर आता राजकीय वर्तुळात कोणते आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आणि कसं वातावरण राजकीय तापण्याची शक्यता वर्तवण्यात येते?
प्रज्ञा, कालपासून एक पाहायचं झालं तर नेटकरी देखील या सगळ्या गोष्टींमध्ये सक्रिय होते. अनेक बॅनर लागले गेले, मुंबईमध्ये देखील अनेक ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. बीजेपीचे जे काही बॅनर लावलेले आहेत ते बॅनर देखील कोर्टात सादर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे कोर्टाने अनेक अशी निरीक्षणं नोंदवली आणि यानंतर आता विरोधकांचं काय नेमकी प्रतिक्रिया असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण त्याच्या पालकांनी एक आरोप केला होता. आता सीआयडी देखील यांचा जबाब नोंदवणार आहे. नातेवाईकांचा जबाब नोंदवत असताना, आई वडिलांचा जबाब नोंदवत असताना अक्षय शिंदे सोबत काय बातचीत व्हायची किंवा अक्षय शिंदे नेमकं तुम्हाला त्यांनी काही सांगितलेलं आहे का, त्याच्यासोबत असं काही घडणार आहे याची भनक तुम्हाला लागली होती का, या संदर्भातली जी काही चौकशी आहे ती सीआयडी करणार आहे. मात्र विरोधक आणि सत्ताधारी पुन्हा आमने सामने येण्याची शक्यता आहे, कारण अनेक जे बॅनर आहेत किंवा नेटवरती मोठ्या प्रमाणात सत्ताधाऱ्यांनी या सगळ्या संदर्भात पोलिसांचा अभिनंदन करणारे हे पोस्ट जे आहेत ते केलेल्या होत्या. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये आता महाविकास आघाडी पुन्हा एकदा सरकारला धारेवर धरू शकते, कारण कोर्टाने हे नोंदवलेले निरीक्षण आहेत. न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या कोर्टामध्ये पार पडलेल्या या सगळ्या युक्तिवादामध्ये हे सगळं समोर आलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये कशा प्रकारे शब्दबाण चालतायत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जे कुणाल, खरं तर पहिल्याच युक्तिवादात आता पोलिसांच्या कारवाईवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेले आहेत. आता पुढे हे पाहणं महत्त्वाचं असेल की पोलिसांवर कोणत्या प्रकारे ताशेरे ओढण्यात येतील अजून आणि सरकारवर कसे प्रश्नचिन्ह उपस्थित करताना पाहायला मिळतील कोर्ट. दुसरं म्हणजे आता पाहायला गेलं तर अक्षय मृत्यू प्रकरणी सीआयडी तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि दुसरं म्हणजे आता कुटुंबीय हा मृतदेह त्याचा ताब्यात घेतील का हे पाहणं महत्त्वाचं असेलच. आता यापुढे कोणत्या घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येते?
प्रज्ञा, आणखी काही जे निरीक्षण आहेत जी कोर्टाने नोंदवलेले आहेत, बोईसरला गुन्हा दाखल करण्यात आला होता, त्यानंतर हा जो गुन्हा आहे तो बदलापूरला वर्ग करण्यात आला. हे सर्व अधिकारी जे आहेत ते क्राईम ब्रांचचे होते. आरोपीला पोलीस कस्टडी जी आहे ती देण्यात आली होती आणि आरोपी हा आक्रमक स्वभावाचा नव्हता असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि यामुळे जर पाहायचं झालं तर आता अक्षय शिंदेला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया या आधी देखील अक्षय शिंदेच्या कुटुंबियांनी व्यक्त केली होती. मात्र आता अक्षय शिंदे ही सगळी अक्षय शिंदेचे सगळेच नातेवाईक जे आहेत ते कोर्टामध्ये होते. ही सगळी सुनावणी पाहून आता अक्षय शिंदेचे नातेवाईक या ठिकाणी येणार का आणि नातेवाईक जर आले तर त्यांनी ते हा मृतदेह ताब्यात घेत आहेत का, कारण याच ठिकाणी अक्षय शिंदेचा मृतदेह जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे आणि काही वेळानंतर जर नातेवाईक या ठिकाणी आले तर अक्षय शिंदेचा हाच मृतदेह ताब्यात घेणार का असा देखील एक सवाल उपस्थित होतोय.
जी
कारण जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही अक्षय शिंदेचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशा प्रकारची एक भूमिका अक्षय शिंदेच्या घरातल्यांची आहे. त्यामुळे आता ही सगळी सुनावणी पाहून आता अक्षय शिंदेचे कुटुंबीय या ठिकाणी येत आहेत का आणि त्याचा मृतदेह घेतल्यानंतर तो कुठे त्याच्यावरती अंतिम संस्कार करतायत हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण कायदा सुव्यवस्था कुठेही बिघडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील लागण्याची शक्यता आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये ही वेळोवेळी अपडेट जे आहे ते आपण प्रेक्षकांना देतच राहू.
जी जी कुणाल, खरं तर कोर्टाने नोंदवलेलं हे महत्त्वाचं निरीक्षण ते म्हणजे पोलिसांचं जे रिव्हॉल्वर होतं ते अनलॉक का होतं आणि हा महत्त्वाचं निरीक्षण खरं तर कोर्टाने म्हणजे नोंदवलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती, कारण पोलिसांच्या कारवाईवरच आता न्यायालयाने प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे, संशय व्यक्त केलेला आहे. आता या भूमिकेवर म्हणजे या निरीक्षणावर सरकारी वकील काय आपली भूमिका मांडण्याची शक्यता आहे, काय युक्तिवाद करण्याची शक्यता आहे?
प्रज्ञा, कोर्टाने महत्वाचं निरीक्षण खरं पाहायचं झालं तर केलेलं आहे. या निरीक्षणामध्ये कोर्टाने सांगितलेलं आहे की पोलिसांकडे जर रिव्हॉल्वर होती किंवा पिस्तूल होतं तर ते अनलॉक का होतं? बंदूक जे आहे म्हणजे रिव्हॉल्वर जे आहे ते वापरण्यासाठी सोपं असतं, ते कोणीही वापरू शकतं, मात्र पिस्तूल जे आहे ते वापरण्यासाठी अवघड असते, ते कोणीही वापरू शकत नाही. जर सुद्धा.
कुणाल, तुमचं नेटवर्क जरा तपासा, तुमचं नेटवर्क नीट येत नसल्याने तुमचा आवाज नीट येत नाहीये. तर अक्षय मृत्यू प्रकरणी सीआयडी तपासाला वेग आलेला आहे, तर दुसरीकडे उच्च न्यायालयात सुनावणी पार पडलेली आहे आणि या सुनावणी अंती खरं तर उच्च न्यायालयाने महत्त्वाची निरीक्षणं नोंदवलेली आहेत आणि थेट पोलीस तपासावर, पोलीस कारवाईवर, या चकमकीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. तर ज्या गोळ्या झाडल्या गेल्या होत्या त्यांचा फॉरेन्सिक अहवाल समोर आणा या संदर्भातही निरीक्षण नोंदवलं गेलेलं आहे. आपण पाहतोय खरं तर पहिलाच युक्तिवाद आणि पहिल्याच युक्तिवादात उच्च न्यायालयाने ताशेरे ओढलेले आहेत. उच्च न्यायालयाने अनेक प्रश्न उपस्थित केले, तर संशय व्यक्त केलेला आहे. या